इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
Chiplun विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन video.
We are the Bhagirathi Group.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर Ratnagiri वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आता मुंबई म्हणजे बोरिवली या ठिकाणी आहोत आणि इथे येण्यापाठीमागचं कारण आहे की जीवन जगत असताना अनेक लोक आपापल्या परीने जीवन जगत असतात. काही लोकांना यश, काही लोकांना अपयशाला सामोरे जावं लागतं. जीवन प्रवास हा खडतर असतो. त्या समस्यातून, त्या खडतर प्रवासातून आपला मार्ग प्रत्येकजण निवडत असतो. मात्र असे काही व्यक्तिमत्व असतात की जे असं काही करून जातात की जगाला त्याचा हेवा वाटावा. अत्यंत सर्वसामान्य घरामध्ये जन्माला येणं, त्याच्यानंतर छोटे मोठे बिझनेस करणे, छोटा मोठा व्यवसाय करणे आणि त्याच्यातून असे उत्तुंग भरारी घेणे की जगानं पाहावं आणि मग त्याला वाटावं की नाही जीवन जगावं तर असं. तर अशीच एक व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहे ज्यांनी रिक्षा चालक म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली होती. मात्र आज त्या माणसाकडे बघत असताना आपलीसुद्धा मान अभिमानानं उंचावते आणि त्या व्यक्तीचं नाव आहे भगीरथी ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक अर्थातच मनोहरजी सकपाळ साहेब. यांचं चरित्र जर आपण ऐकलं किंवा पाहिलं तर आपल्या प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा मिळेल अशा प्रकारचंच आहे. आणि म्हणूनच ते नेमकं चरित्र काय आहे, त्यांचा जीवन प्रवास काय आहे, एका सर्वसामान्य घरातील एका तरुणापासून एवढ्या मोठ्या ग्रुपचा मालक होणं आणि मग हा प्रवास कसा होता हे नक्कीच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. म्हणून मी सकपाळ सरांबरोबर चर्चा करणार आहे आणि त्यांचा जीवन प्रवास आपण उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. सकपाळ सर, तुमचं Ratnagiri मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर तुमच्याबरोबर संवाद साधणं हे आमच्यासाठी अत्यंत भाग्याची गोष्ट आहे, कारण तुमचा जीवन प्रवास मी आजवर ऐकून आहे. मनोहर सकपाळ ही व्यक्ती काय आहे हे मी अत्यंत दुरून पाहिली होती, परंतु आज तुमचा पूर्ण जीवनचरित्र वाचल्यानंतर मला स्वतःला एक मोठं मोटिवेशन मिळालेलं आहे. मला फक्त ऐकू तुमची सुरुवात काय होती हे आमच्या जरा प्रेक्षकांना समजू द्या.
नमस्कार, माझं नाव मनोहर गोविंद सकपाळ. सन 1982-83मध्ये मी एका रिक्षाने सुरुवात केली. सकाळी 5 ते 11 रिक्षा चालवणं, दुपारी 2 ते 8 अंबरनाथ ITI इथे ITI course करणं, हे सर्व करत असताना जवळजवळ एकाच्या 2 रिक्षा केल्या, दोनाच्या 3 रिक्षा केल्या आणि नंतर मी टेम्पो घेतले, एकाचे 2 टेम्पो केले आणि हा माझा प्रवास तसाच सुरळीत चालू होता. आणि नंतर ट्रक टेम्पोमधून मग मी बसमध्ये प्रवास केला. मग बसच्या एकाच्या 2 बस केल्या, दोनाच्या 3 केल्या, 4 केल्या आणि नंतर मी बोरिवली Chiplun वाया साखर अशी बससेवा सुरू केली. ही बससेवा साधारणतः 87पासून 2002पर्यंत मी चालू ठेवली. 2002, 2001 आणि 2मध्ये जेव्हा कोकण रेल्वे आली त्यावेळेला बसचे प्रवासी संख्या घटली आणि त्याचा परिणाम होत गेला. त्यामुळे मग मला ती सेवा बंद ठेवावी लागली. परंतु देव जेव्हा एक दरवाजा बंद करतो तेव्हा अनेक दरवाजे उघडे ठेवतो आणि ते उघडे ठेवलेले दरवाजे आपल्याला बघता आले पाहिजेत.
उघडे करतो.
त्यावेळेला मुंबईत कॉल सेंटर्स आणि BPO मोठ्या प्रमाणात आले होते, परंतु त्यांचा बिझनेस मॉडेल ही लोकांना समजत नव्हती. कारण का ह्या लोकांना गाड्या कोणी द्यायच्या आणि कशा द्यायच्या. आणि सुरुवातीला जे इथे ज्यावेळेला बिझनेस करू त्यावेळेला लगेच त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी पैसे मिळत होते. हा बिझनेस जो असा होता की जिथे महिनाभर काम केलं की नंतर आफ्टर 30 डेज पेमेंट मिळायचं. त्यामुळे इथे कोणी पैसा द्यायला म्हणजे गाडी द्यायला तयार होत नव्हतं. तर तो बिझनेस मी ऑब्झर्व केला. आणखीन लोकांचा माझ्यावरती विश्वास असल्या कारणाने लोकांनी माझ्याकडे गाड्या लावायला सुरुवात केली. अशा पद्धतीने मी 2, 5, 10 आणि 62 गाड्या मी लोकांच्या लावल्या होत्या आणि त्या पद्धतीने माझा पुढचा व्यवसाय प्रोप्रायटरशिपचा चालू होता. आणि त्या पद्धतीने मी प्रोप्रायटरशिपमध्ये 2008पर्यंत काम केलं. 2008मध्ये मी ज्या ऑपरेटरकडे गाड्या दिल्या होत्या त्याच्या स्वतःच्या गाड्या आल्या आणि त्यांनी मला तुमच्या गाड्या बंद करा असं सांगण्यात आलं. त्यावेळेला माझ्यासमोर प्रश्न होता, त्यांनी एका वेळेला 35 गाड्या बंद केल्या होत्या. तर मी त्यावेळेला प्रथम माझ्याकडे असणाऱ्या 7 गाड्या बाजूला उभ्या ठेवल्या, प्रथम लोकांच्या गाड्यांना बिझनेस दिला आणि हा लोकांचा जो विश्वास आत्मसात केला होता आणि मार्केटमध्ये माझं चांगल्या प्रकारे नाव असल्याकारणाने पुढच्या 3 महिन्याच्या आत मी 35च्या ठिकाणी 60 ते 70 गाड्या परत आणखीन लावल्या. आणखी 2009मध्ये मी भागीरथी ट्रान्सकार्गो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना केली. आणखीन मग पुढे मागे वळून बघितलं नाही, तो व्यवसाय एवढी भरारी घेत गेला. आणि व्यवसाय करताना माणसांनी 3 गोष्टी सांभाळल्या पाहिजेत. एक म्हणजे त्यांनी सच्चाईने धंदा केला पाहिजे. लोक बोलतात धंद्यात खोटं बोलावं लागतं, पण मी बोलतो धंद्यात खरं बोलून धंदा खूप चांगल्या पद्धतीने होतो, अन्यथा धंदा होत नाही. आणि मी खरं बोलून धंदा केला. त्याच्यामुळे ज्यावेळेला मी गावी जी बस सर्व्हिस जेव्हा चालायची त्याला बस होती, ती कधी बिघडायची, तिला काम करता 2-3 तास लागायचे. माझी बस नेहमी रात्री 8 वाजता सुटायची, परंतु त्यावेळेला जर काम असेल त्यावेळेला मी लोकांना सांगायचो आज बस 11 वाजता सुटणार आहे. लोक त्या हिशोबाने यायचे. आणखीन रस्त्यात न उभं राहता खूप चांगल्या पद्धतीने रात्री 11ला बसून सकाळी 7-8 वाजता Chiplun ला पोचायचे. अशा पद्धतीने मी नेहमीच खरं बोलून धंदा केला. आणखीन हे सर्व करत असताना आपल्याला धंद्यात जर पुढे जायचं असेल तर टेक्नॉलॉजीचं युटिलायझेशन हे प्रॉपर केलं पाहिजे. जी व्यक्ती टेक्नॉलॉजीचं युटिलायझेशन प्रॉपर करते तीच आयुष्यात पुढे जाऊ शकते, हे मला माझ्या स्वतःच्या अनुभवावरून जाणवलं. अशा पद्धतीने जर धंदा केला तरच आपण पुढे जाऊ शकतो. माझे सर्व बांधवांना हीच विनंती आहे, आपण नोकरीपेक्षा धंदा करावा. धंदामुळे माणूस खूप लवकर वरती जातो, परंतु धंदा करत असताना खरं बोलणं हे महत्त्वाचं आहे आणि खरं बोलूनच माणसाने धंदा केला आणि टेक्नॉलॉजी घेतली तर आपण निश्चित पुढे जाऊ शकतो. याचं एक ज्वलंत उदाहरण माझ्याकडे आहे. आणखीन जसं मी एका रिक्षावरतून आज जवळ 600 गाड्या 600 बसेसचा मालक आहे, जवळ 300 अधिक कार्स माझ्याकडे आहेत आणि इतर कॉन्ट्रॅक्ट बेसवरती माझ्याकडे 200 बसेस लागलेल्या आहेत, 250 बसेस 250 कार्स माझ्याकडे आज कॉन्ट्रॅक्ट बेसवरती लागलेले आहेत. अशा पद्धतीने मी माझा बिझनेस चालू ठेवलेला आहे. पुढे मग 2018-19मध्ये मी कॅफे हायड्रो करून हॉटेल काढले. हे हॉटेल भारतातलं पहिलं हॉटेल आहे जे आम्ही टनलमध्ये बनवलेलं आहे. हे झोमॅटोमध्ये गेलात तर पहिल्या 5 रेस्टॉरंटमध्ये आमचं रेस्टॉरंट दाखवलं जातं. तसंच माझं हे फिशरी शॉप आहे. हे भारतातलं सर्वात मोठं फिशरी शॉप आहे. हे 6 माळ्याचं फिशरी शॉप आहे.
तारापूरवाला ॲक्वेरियम हे आपणच केलेले आहे. रांचीचं ॲक्वेरियम, फ्रेश वॉटर ॲक्वेरियम हे आम्ही बनवलेले आहे. शिवाय मुंबईमध्ये असणारे जेवढे 5 स्टार 7 स्टार हॉटेल आहेत त्याच्यामध्ये जे ॲक्वेरियम आहे तेही आम्ही केलेले आहे. आता मी MEP service चालू केली. MEP म्हणजे मेंटेनन्स, इलेक्ट्रिक अँड प्लंबिंग अशा पद्धतीची सेवा देतो आहे. अशा विविध क्षेत्रात मी काम करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मी माझ्या कंपनीचं नाव मग आता भागीरथी ग्रुपमध्ये त्याचं रूपांतर करून वेगवेगळे उद्योग करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. हे सर्व करत असताना गावी महिन्यातून 3 ते 4 दिवस मी गावी असतो. मी एक रिव्हर्स मायग्रेशनचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या माध्यमातून ठाणे, पुणे, मुंबई इथले तरुणांना परत गावी जाऊन 20 ते 25 हजार रुपये तुम्ही कसे कमवू शकता हा एक माझा दृष्टिकोन आहे आणि या दृष्टिकोनाच्या माध्यमातून मी प्रयत्न करतो आहे. आमच्या गावी असणाऱ्या नदीवरती जो फक्त नदीचा गाळ काढून आम्ही 11 बंधारे बांधले आहेत, 11,000 काजूची झाडं लावली आहेत. त्यामुळे आमच्या गावाला, साखर गावाला स्मार्ट गाव योजनेचं 10 लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे. शिवाय गाव जलशिवारमध्ये आला आहे, 1 करोड रुपयाचा निधी आलेला आहे. आता आमच्या गावात एक MIG बंधारा मंजूर होते, त्याला जवळजवळ 100 करोड रुपयाचा निधी आलेला आहे. अशा पद्धतीने विविध क्षेत्रात मी काम करत आहे आणि सर्व तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे मी ही प्रगती आणि भरारी घेत आहे.
Manahor sakpal हे नाव आत्ता अवघ्या देशाला माहिती पडलेलं आहे. जसं त्याने सांगितलं की एक रिक्षा घेऊन मी माझ्या जीवन प्रवासाला सुरुवात केली होती, मात्र रिक्षा चालक म्हणून माझी ओळख न ठेवता मी हळूहळू एका एका पायरी चढत गेलो आणि आज स्वतःच्या 600 बसेस आहेत, 6 बसचा मालक, 600 बसचा मालक, त्याच्यानंतर हॉटेल, फिशरीजचा एवढा मोठा बिझनेस, म्हणजे याचं लिमिट नाही आहे. याने एवढं मोठं स्वप्न पाहिलं, ते स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द ठेवली आहे आणि आज Manahor sakpal ही व्यक्ती अवघ्या देशाला माहिती आहे. साहेब, तुम्ही ज्यावेळेला रिक्षा चालवायला सुरुवात केली होती, तुम्ही म्हणता की मी कॉलेज शिकत होतो आणि त्याच्यात तुम्ही रिक्षा चालकाचा व्यवसाय सुरू केला, तेव्हा तुमच्या मनामध्ये कुठे वाटलं होतं का की एवढी उंच भरारी मी घेऊ शकेन?
त्यावेळेला नक्की नव्हतं वाटलं, परंतु एकाच्या 10 रिक्षा करायचं, 10च्या 25 रिक्षा करायचं हे स्वप्न मी त्यावेळेला बघितलं होतं आणि त्या दृष्टिकोनाने मी प्रयत्न केले होते. एकाच्या 2 केल्या, 3 केल्या आणि त्याच्यानंतर विचार केला रिक्षामध्ये न राहता आणखीन मोठी झेप कशी घेता येईल. त्याला मग मी एक 608 टाटाचा टेम्पो घेतला आणि त्याच्यापासून सुरुवात पुढे आयुष्याची केली.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तुमचं गाव महाराष्ट्रातील Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील साखर हे तुमचं गाव आहे.
बरोबर.
फार कमी लोकांना माहिती असेल की एका दुर्गम भागामध्ये तुमचं वास्तव आहे किंवा तुमचं तिथे बीज आहे आणि त्या गावामध्ये सुद्धा तुमची तुम्हाला ओढ आहे. साखर गाव हे मुंबईतून किती लहान दिसत असेल याची आम्ही कल्पना करू शकतो, तरीसुद्धा तितकीच आत्मीयता, तितकंच प्रेम आणि तितकाच आपल्या गावाचा अभिमान तुम्हाला आहे. काय सांगा तुम्ही साखर गावाबद्दल?
मनुष्य किती पुढे गेला तर त्याची कुलदेवता आहे, ग्रामदेवता आहे, ह्याची जर माणसाने आठवण ठेवली आणि तिचा आशीर्वाद घेत राहिला तर त्याला नक्कीच यश मिळतं. माझ्याही बाबतीत तेच झालं. माझं काही शिक्षण एवढं काय जास्त नव्हतं, मी 12वी पास, ITI केलेला विद्यार्थी, परंतु आज एवढं मोठं यश मिळण्यामागे मला कुलदेवतेचा आणि ग्रामदेवतेचा आशीर्वाद नक्कीच आहे.
नक्कीच हे आहे, माणसामध्ये किती आपण मोठे झालो त्यापेक्षा आपल्यामध्ये असणारी नम्रता आहे तीच आपल्याला महान ठरवते. आणि साहेब तुमच्याला बघून ते वाटतंय की आज तुम्ही एवढे मोठे यशाच्या पायऱ्या चढलेल्या आहात, आज तुमचं एक खूप मोठं स्थान आहे, तरी सुद्धा तुम्ही मूळ विसरलेले नाही आहात किंवा तुमच्यामध्ये जी नम्रता आज देखील आहे ती नक्कीच तरुणांनी पाहावी आणि त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी अशी आहे. आपण सरांचा जीवन प्रवास कसा होता हे प्रत्यक्ष त्यांच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. चला आपण थोडं साहेब आपण जर आपण प्रवास करूया आपल्या या कार्यालयाचा. सरांचा हे कॉन्फरन्स हॉल आहे आणि याच्या पाठीमागच्या आपण भिंत पाहू शकता. ही भिंतीवरती जे काय रंगकाम दिसतंय किंवा या ठिकाणी आपल्याला डिझाईन दिसते ती डिझाईन नाही आहे, तर तिथं त्यांच्या खऱ्या अर्थानं ध्येय लपलेलं आहे. सर नेमकं ही पेंटिंग काय आहे जरा सांगा.
मी जेव्हा कॉन्फरन्समध्ये बसतो त्यावेळेला माझ्याबरोबर इतरही माणसं असतात किंवा बाहेरची व्हिजिटर आलेले असतात. ह्या कॉन्फरन्समध्ये लाईव्ह दिसलं पाहिजे, हा लाईव्ह उद्देश मी घेतलेला आहे. ह्याच्यात ज्या पेंटिंग केलेल्या आहेत ह्याच्यात मी बसेस दाखवलेल्या आहेत, ह्याच्यात आमचं फिशरी शॉप दाखवलेलं आहे, ह्याच्यात आमचं कॅफे ॲड्रो दाखवले आहेत, महाराष्ट्राचे जे गड किल्ले आहेत ते दाखवण्यात आलेले आहेत. आणि त्या माध्यमातून हे जे प्रत्येक ॲरो आहे त्या प्रत्येक ॲरोमध्ये T for transport, U for Utekar fishery आहे, कोकण ग्रीन लाईफ, त्या माध्यमातून वसई विरार महानगरपालिका, अशा पद्धतीने वेगवेगळे ॲरो दाखवून आम्ही आमचे उद्देश धंदे दाखवलेले आहेत.
नक्कीच, म्हणजे प्रत्येक यारोमध्ये त्यांनी उडता क्रम ठेवलेला आहे. म्हणजे हे जे त्यांनी उद्दिष्ट आहे, जे ध्येय आहे ते नक्कीच प्रगतीच्या दिशेने जात आहे आणि हे त्यांचं सिम्बॉल आणि भागीरथी हे जे त्यांचा लोगो आहे तो सुद्धा अत्यंत चढत्या क्रमाने दाखवला. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी तेजस्वी तारे दाखवलेले आहेत, एक ॲरो आहे जो वरच्या दिशेने प्रवास करतोय, म्हणजेच काय तर यशाचं ध्येय आपल्याला गाठायचं आहे, अजून आपल्याला थांबायचं नाही आहे, तर आपली प्रगती पुढे चालू राही ठेवायची आहे. अशा प्रकारचं ध्येय आणि संकल्पना मनाशी उराशी बाळगून सकपाळ साहेब पुढे चाललेले आहेत आणि हेच या पेंटिंगमधून आपल्याला ते दिसतंय. सकपाळ सरांचा जीवन प्रवास कसा वर चढत गेला, कसा प्रगतीच्या दिशेने गेला याचं या ठिकाणी ग्राफिक्स त्यांनी बनवलेलं आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमके काय. सर काय सांगाल तुम्ही?
1982-83मध्ये मी रिक्षा चालव सॉरी रेशनिंग कार्ड ऑफिसमध्ये काम करत होतो आणि त्यावेळेला माझी महिन्याची कमाई जवळ 40 ते 50 हजार रुपये होती.
1982 साली तुमची महिन्याची कमाई 40-50 हजार होती.
82 कमाई 50,000 रुपये होती. आणखीन त्यावेळेला बोरिवलीत 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट एक 35,000त मिळत होता आणि तसेच 1-2 फ्लॅट मी विकत घेतले. परंतु हा मिळणारा पैसा मला पुढे घेऊन जाणार नाही असं जेव्हा मला जाणवलं तर मी 12वीची 6माहीची परीक्षा दिली होती. आणखीन मी त्याला विचार केला की आपण हा व्यवसाय बंद करूया, कारण का हे आपल्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून नाही, हा वेगळ्या पद्धतीचा पैसा आहे. त्याच्यामुळे मग त्यावेळेला मी रिक्षा हे रेशनिंग कार्ड बंद केलं 8 महिने हे करून आणि नंतर मी रिक्षाचं लायसन काढायला सुरू, रिक्षाचं लायसन केलं. 12वी इयत्ता पास झालो आणि नंतर ITI चालू केली. त्यावेळेला सकाळी 5 ते 11 मी रिक्षा चालवत होतो. दुपारी 2 ते 8 अंबरनाथ ITI इथे जात होतो. त्याच्यानंतर 1च्या 2 रिक्षा केल्या, 2च्या 3 रिक्षा केल्या आणि नंतर मग मी टेम्पो घेतले. मग एकाचे 85 साली टेम्पो घेतले आणि एकाचे 2 टेम्पो केले.
1985-86ला.
आणि नंतर मी 1989-90च्या काळी मी Cable Corporation of India Limited इथे सर्व्हिसला लागलो आणि त्यावेळेला मी कंपनीमध्ये काम करता करता बसचा व्यवसाय चालू ठेवला.
99, 90.
90-92मध्ये मी स्कूल बस चालू केली. शिवाय मी कंपनीत सर्व्हिसला होतो. नंतर 93 ते 2001मध्ये मी सॉरी 2093 ते 2001मध्ये मी बोरली ते Chiplun वाया साखर अशी बस सेवा माझ्या गावापर्यंत चालू ठेवली होती. हा प्रवास मी 2001पर्यंत केला. 2003मध्ये जेव्हा 2001 नंतर कोकण रेल्वे चालू झाली, आणखीन कोकण रेल्वे चालू झाली, बसवरती विपरीत परिणाम झाले, बसचे पॅसेंजर कमी झाले. त्यावेळेला मी 2003 2001मध्ये बसेस बंद केल्या आणि 2003मध्ये मी माझी केबल कॉर्पोरेशनमध्ये असलेली नोकरी सोडली आणि त्यावेळेला मी कॉल सेंटर्स आणि BPO इथे बसेस देण्यास सुरुवात केली.
म्हणजे आता हा 1982-83 मधला तुमचा रेशन कार्ड ऑफिसमधला तुमची नोकरी, तदनंतर 1983-85 रिक्षा चालक, त्याच्यानंतर 1985-86 टेम्पो, त्याच्यानंतर 1987-89ला तुम्ही बस व्यवसायामध्ये आलात, 1990 ते 92 picnic trip business and school bus अशा प्रकारे तुम्ही हे व्यवसाय सुरू केलात आणि तदनंतर 1993 ते 2001 पर्यंत तुम्ही मुंबई ते गावापर्यंतचा तुम्हाला प्रवासासाठीचा तुम्ही बसचा व्यवसाय सुरू केलात. मात्र खरा टर्निंग पॉईंट जो तुम्हाला दिसतो इथे 2003ला टर्निंग पॉईंट असं त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे आणि तिथं फुल फ्लेजमध्ये त्यांना या व्यवसायामध्ये गती मिळाली आणि त्याच्यानंतरचा प्रवास अत्यंत वाखाणण्याजोगा आहे आणि तोच नेमका आपल्याला जाणून घ्यायचा आहे. सर, 2003 नंतरची तुमची भरारी सांगा.
2003मध्ये भागीरथी ट्रॅव्हल्स करून कंपनी होती, प्रोप्रायटरशिप होती. ती 2008पर्यंत मी ती चालवली. त्यावेळेला कॉल सेंटर आणि BPOला कोणी गाड्या द्यायला तयार नव्हतं. त्या काळात माझ्यावरती लोकांवरचा असलेला विश्वास या नात्याने लोकांनी माझ्याकडे गाड्या दिल्या आणि मी त्या कॉल सेंटर आणि BPOला लावल्या. त्यात मिळणारं कमिशन हे साधारणतः 500 ते 1000 रुपये होतं आणि जवळ 64-65 गाड्या त्यावेळेला माझ्या चालत होत्या. त्यामुळे एक बऱ्यापैकी मला कमिशन मिळत होतं. आणखीन पुढे 2008ला ज्या ऑपरेटरकडे मी गाड्या लावत होतो त्यांनी स्वतःच्या 35 गाड्या घेतल्या आणि माझ्या गाड्या बंद केल्या. त्यावेळेला मी माझ्या स्वतःच्या गाड्या बाजूला ठेवून लोकांच्या गाड्या चालवल्या. आणखी लोकांचा असणारा विश्वास कुठेही तोडू दिला नाही. आणखीन 2009पासून मी भागीरथी ट्रान्स कार्गो प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना केली. आणखीन कॉल सेंटर, BPOs आणि वेगवेगळ्या कंपन्या याच्यामध्ये मी गाड्या देण्यास सुरुवात केली. आणि मग पुढे 2009 नंतर 2012मध्ये मला वसई विरार महानगरपालिकेचं काम मिळालं. तेही आज भारतात वसई विरार महानगरपालिका इथे मला काम मिळालं आणि हे भारतातलं एकमेव काम आहे जे बूम बेसवरती मी चालवते. गेली 6 वर्ष हे मी सक्सेसफुल ऑपरेट करते. हे माझं 7वं वर्ष आहे. या पद्धतीने काम करणारी मी पहिली व्यक्ती आहे. यावेळी हे तिथे 150 बसेस आहेत आणि ह्या वेळचा नॅशनल प्रवासाचा नॅशनल अवॉर्ड मला देण्यात आलेला टप्पा वाहतूक क्षेत्रातला.
किती बसेस आहेत?
2016मध्ये मी Utekar fishery, Versatel, Konkan green life आणि भागीरथी असा एक संगम करून काम करण्यास सुरुवात केली. 2017मध्ये मी भागीरथी ग्रुप ऑफ कंपनीची स्थापना केली आणि नंतर अशा विविध क्षेत्रात मी काम करत आहे. अशा पद्धतीचा माझा जीवन प्रवास आहे.
नक्कीच सर, तुमचा हा प्रवास आहे अत्यंत दैदिप्यमान आहे, अभिमानास्पद आहे आणि सर्वसामान्य तरुणांना प्रेरणादायी असाचा प्रवास आहे. 1982-83 पासून ते 2017-18 पर्यंत आपण खूप वेगानं पुढे गेलेला आहात आणि आज तुम्ही म्हटल्याप्रमाणे जवळजवळ 1000 बस आज तुमच्या नेतृत्वाखाली किंवा तुम्ही त्याला मॉनिटर करताय. अशा प्रकारे एवढी मोठी उत्तुंग भरारी, त्याच्यामध्ये हॉटेल बिझनेस असेल, त्याच्यानंतर तुम्ही फिशरीचा बिझनेस सुरू केला आहे आणि या माध्यमातून तुम्ही अनेक लोकांना रोजगार देखील दिलेले आहेत. अनेक लोकांच्या चुली तुमच्यामुळे जात आहेत. किती साधारण लोक तुमच्याकडे काम करतात साहेब?
आज मी तेच माझ्याकडे 4400 लोक काम करतात.
4400 लोकांना रोजगार देणारा एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं आहे. आज बऱ्याचशा लोकांना स्वतःला नोकरी शोधणं हे अवघड होऊन जातं, मात्र असे काही हात आहेत, असे काही व्यक्तिमत्व आहेत, अशा लोकांच्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये चूल पेटते, त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं फलित होतं किंवा त्या जीवन चांगल्या प्रकारे व्यतीत करू शकतात. आणि हे लोक आहेत म्हणून खऱ्या अर्थानं आपला देश यांच्या आशेने पाहू शकतो. साहेब, खरोखर तुमचा हा जो प्रवास आहे तो खरोखर अभिमानास्पद आहे. की सरांनी सांगितले की जवळजवळ 4 ते 4,500 लोकांना रोजगार देण्याचं काम सरांच्या माध्यमातून झालंय आणि ते कसं शक्य झालं त्याच्या पाठीमागं कारण आहे की सरांनी जे ध्येय ठेवलेले आहे ती ध्येय तितकी अत्यंत मजबूत आहेत आणि पक्की आहेत, त्यांचा विचार पक्का आहे, त्यांचा संकल्प पक्का आहे आणि म्हणून त्यांनी तिथं ठेवलेलं आहे vision, mission, values and goal. म्हणजे आपलं ध्येय जर पक्का असेल, जर ध्येय निश्चित असेल तर आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. सर, हे कसं काय तुम्हाला शक्य होतं?
प्रत्येक गोष्ट जी करायची असते ती जर आपण लिहून ठेवली तर लिहिलेली गोष्ट आपल्याला दररोज ते जाणवत असते आणि ते दररोज आपल्याला मेंदूला सांगत असते, हे तुला करायचंच आहे, हे तुला करायचंच आहे. त्या दृष्टिकोनातून माझ्या ऑफिसमध्ये एंट्रन्स करतानाच मी विजन, मिशन, गोल हे लिहिलेलं आहे. या गोलमध्ये मी लिहिलेलं आहे की 2020पर्यंत मी 10,000 लोकांना नोकरी देणार.
क्या बात आहे. म्हणजेच काय, सरांनी या गोलमध्ये आपण पाहू शकता लिहिलेलं आहे की to create employment opportunities for 10,000 individuals by 2020. 2020 पर्यंत 10,000 लोकांना रोजगार देण्याचा संकल्प साहेबांनी मांडला. सर, तुम्हाला याच्यामध्ये यश येऊ दे अशा प्रकारे आम्ही प्रार्थना करतो, कारण अनेक लोक तुमच्याकडे आशेने पाहत आहेत आणि तुमच्यासारखे 100 लोक तरी तयार व्हावेत ज्यांच्या माध्यमातून 10,000 लोकांना रोजगार मिळतील. शासनाकडून जे होत नाही ते तुमच्यासारखे व्यक्तिमत्व करतायत आणि नक्कीच आमच्या सर्वांसाठी ते अभिमानास्पद आहे. एखाद्या गोष्टीमध्ये किंवा एखाद्या व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला कोणतरी एक आदर्श लागतं, कोणतरी असं व्यक्तिमत्व लागतं की ज्याच्या प्रेरणा घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. आणि एक असा महापुरुष ज्याच्याकडून सगळा महाराष्ट्र तर सर्व देश नव्हे तर अवघा जग प्रेरणा घेतं आणि ते आहेत आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज. साहेब, प्रवेशद्वारावरती तुम्ही राजांच्या या ठिकाणी आपण पुतळा उभा ठेवलेला आहे, काय तुमचं याच्या पाठीमागे उद्दिष्ट आहे?
महाराजांचा आदर्श, महाराजांचे विचार, महाराजांची संकल्पना ह्या सर्व गोष्टी माझ्या लक्षात येतात आणि हीच मला प्रेरणा देते आणि ह्या प्रेरणेने मी नेहमी वेगवेगळ्या संकल्पना करतो आणि ते यशस्वीरित्या पार पडतो.
नक्कीच आदर्शवत राजा आहे आणि त्याच्यातून प्रेरणा मिळेल तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. यानंतर साहेब धार्मिक देखील फार आहेत आणि प्रवेशद्वारामध्ये येणारा जो आपला एम्प्लॉय, जो येणारा आपला वर्कर आहे त्यानं गणेशाचे चरण स्पर्श करून पुढे जायचं आहे. म्हणजे शुभ कार्याची सुरुवात ही गणेशाला नमन करून किंवा त्याला वंदन करून करावी या उद्दिष्टानं छत्रपती शिवाजी महाराज आणि लगेचच गणरायाची या ठिकाणी प्रतिमा मूर्ती या ठिकाणी विराजमान झालेली आहे. साहेब, नक्कीच या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत आणि नक्कीच याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे. तुम्हाला सलाम आहे साहेब. आपण ज्या वेळेला एखादी गोष्ट इमानदारीने किंवा अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या तत्वाशी कटिबद्ध राहून करतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यातून यश मिळतच मिळतं. मात्र त्याच्यातून समाजाच्या विविध घटकातून, शासनाकडून विविध घटकातून आपल्याला या ठिकाणी पुरस्काराने देखील सन्मानित केलं जातं आणि साहेबांचे पुरस्कार आपण पाहू शकता. साहेब, आजपर्यंत तुम्हाला अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले गेलेले आहे. कुठले पुरस्कार तुम्ही सांगाल आमच्या लोकांना कळू द्या जरा.
मला ह्या वर्षीचा महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड म्हणून घोषित करण्यात आलं. ह्याच्यात बेडेकर, चितळे, वामन हरी पेठे हे 2-2 3-3 पिढ्याचे उद्योजक आहेत, त्यांच्याबरोबर मला बसवण्यात आलं. माझ्यासाठी हा सर्वात मोठा आणि हा पुरस्कार मला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये देण्यात आला. प्रवासचा हा नॅशनल अवॉर्ड सिडको भवन इथे देण्यात आला. इथे जो 7 ते 8 हजार लोकांच्या मध्ये हा अवॉर्ड मला देण्यात आला. हा भारतातला टप्पा वाहतुकी क्षेत्रातला प्रथम अवॉर्ड आहे. भारतीय युवा सेनेतर्फे मला अवॉर्ड देण्यात आलेला आहे.
ISO 9001 माझी कंपनी आहे. शिवाय माझ्या कंपनीला क्रिसल रेटिंग मिळालेली आहे. यशवंतराव प्रतिष्ठानामध्ये CMतर्फे कोकण पर्यटन भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. पालघर जिल्हा पोलिसांतर्फे मला उत्कृष्ट परिवहन सेवा देण्याबद्दल पुरस्कार देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे विविध पुरस्कार मला देण्यात आलेले आहेत. सॅटरडे क्लब, इलाइट क्लब यांच्यातर्फे मला पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले आहे.
म्हणजे असंख्य पुरस्कार आहेत. आपण इथं पाहतो या पलीकडे जाऊन सुद्धा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेलेलं आहे. आणि खरोखरच हे पुरस्कार नाही आहेत तर लोकांकडून मिळणारे जे आशीर्वाद आहेत ते सुद्धा पुरस्कारापेक्षा अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे 4,500 लोकांना रोजगार देणं, 10,000 लोकांना रोजगार देण्याची संकल्पना मनात ठेवणं, 2020 पर्यंत तो टप्पा गाठणं, हे पुरस्कार हे तुम्ही कुठल्या तुलनेमध्ये नाही तर त्याची किंमत करू शकत नाही. हे जबरदस्त काम साहेबांच्या माध्यमातून झाले आणि हेच काम तुमच्या माध्यमातून असंच अविरतपणे चालू राहावं, तुमचं आरोग्य तसंच चांगलं राहावं, तुमची आज ध्येय, तुमचं जे शरीर आहे किंवा तुमची बुद्धिमत्ता आहे, ज्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती तुम्ही एवढं उत्तुंग असा प्रवास अचीव केला आहे, तो नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. आणि हे तुम्हाला मिळू यासाठी आम्ही तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. शेवटी तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी जास्तीत जास्त उद्योगाकडे बघितलं पाहिजे, कारण का उद्योग हा आपल्याला उच्चुंग भरारी मारण्यात देऊ शकतो. उद्योगातून नेहमीच आपल्याला वेगळी प्रेरणा मिळते आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला उद्योगात जेवढे त्रास होतो, म्हणजे बॉलसारखं असतं, जेवढा बॉल आपण जमिनीवरती जेवढा जोरात आपटू तेवढ्या जोरात उंच भरारी मारतो. उद्योगातही तसंच आहे. ज्या वेळेला आपण धंद्यात एखादा लॉस सहन करतो त्यावेळेला त्या लॉसकडे आपण प्रामाणिकदृष्ट्याने व्यवस्थित पाहिलं आणि त्यातून मार्ग काढला तर तेवढ्याच उंच आपण भरारी मारून आपण आपलं जीवन सक्सेस करू शकतो.
धन्यवाद साहेब, तुम्ही आज आमच्याशी एवढा वेळ दिलात, आम्हाला एवढं सगळी माहिती सांगितली आणि तुमच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली आहे. तुम्ही आमचे संवाद साधलात. Ratnagiri वनच्या वतीने मी तुमचे लाख लाख आभारी आहोत आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. तर हे होते मनोहरजी सकपाळ, जे भागीरथी ग्रुप ऑफ कंपनीचे सर्वेसर्वा आहेत आणि त्यांचा जीवन प्रवास आपण पाहिलेला आहे. आणि नक्की जे जे लोक हा जीवन प्रवास पाहतील त्या प्रत्येकाला प्रेरणा मिळेल आणि या समाजातल्या 10% लोकांनी जरी प्रेरणा घेतली तरी खूप काही देशाचा विकास होऊ शकतो. म्हणूनच आपण अशा लोकांकडे पाहूया, आपण प्रेरणा घेऊया आणि आपलं स्वतःचं जीवन विकसित करूया. मी शाहिद खेरडकर, राजेश जाधवसह Ratnagiri One. धन्यवाद.